नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता दहावी विषय मराठी मराठी विषयांतर्गत पद्य सहा कवितेचं नाव आहे वस्तू. वस्तू या कवितेचा आपण अभ्यास करणार आहोत. द भा धामणस्कर यांची ही कविता आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अनेक वस्तू पाहावयास मिळत आहेत. तर या ज्या वस्तू आहेत या सर्व वस्तू प्रामुख्यानं जुन्या वस्तू आहेत आणि या जुन्या वस्तूंना कशा पद्धतीनं ठेवावं, वस्तूंना स्थान कसं द्यावं हे द भा धामणस्कर यांनी वस्तू या कवितेच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं आहे. वस्तूला जीवनात कोणत्या प्रकारचं स्थान असावं आणि मानवाला जसं मन आहे तसं वस्तूंनाही मन आहे का, हेही आपण या कवितेच्या माध्यमातून यापूर्वी पाहिलेलं आहे. वस्तू या कवितेचा भावार्थासह स्पष्टीकरण, शब्दार्थ याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला यापूर्वी अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपल्याला काय पाहायचं आहे तर वस्तू या कवितेवर आधारित रसग्रहण करा हा एक प्रश्न प्रश्न क्रमांक दोन मधील आपल्याला पाहावयाचा आहे. हा प्रश्न पाहण्यासाठी आपल्याला वस्तू या कवितेतील काही ओळी पाहावयाच्या आहेत आणि त्या ओळीवर आधारित आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. तर आपण नवीन असाल तर magdum sir marathi हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून आपणास नवनवीन शैक्षणिक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणे सोपे जाईल. तर चला जाणून घेऊया वस्तू या कवितेचे रसग्रहण. मित्रांनो, याचबरोबर Magdum sir dot com M A G A D U M S I R dot com या ब्लॉगला भेट दिली तर आपण आपल्याला टेस्ट जी आहे ती टेस्ट सोडवता येईल. सर्व घटकावर आधारित आपल्याला या ब्लॉगवरती टेस्ट पाहावयास मिळेल आणि ती सोडवण्यास सोपं जाईल, जेणेकरून आपला अभ्यासाचा सराव अधिक होईल. तर आपण पाहूया वस्तू या कवितेचं रसग्रहण. यापूर्वी आश्वासक या कवितेतील रसग्रहणही यूट्यूबला आपण अपलोड केलेलं आहे. प्रत्येक कवितेवर आधारित आपल्याला एक एक प्रश्न का असेना पण रसग्रहणाचा पाहावयाचा आहे, जेणेकरून रसग्रहणावर आधारित जे प्रश्न आहेत त्याची सर्व उत्तर आपल्याला चांगल्या पद्धतीने लिहिता येतील आणि आउट ऑफ मार्क्स म्हणजे पैकीच्या पैकी मार्क्स आपल्याला मिळवणं सोपं जाईल. आपल्याला रसग्रहण करावयाचं आहे मित्रांनो. रसग्रहण रसग्रहण करत असताना या ठिकाणी आपल्याला कविता जी घ्यायची आहे त्या कवितेचं नाव आहे वस्तू. म्हणजे वस्तू कवितेचं रसग्रहण आपल्याला करावयाचं आहे. रसग्रहण करत असताना हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन दोन मधील आ किंवा ई असा हा जो प्रश्न असतो यामध्ये आपल्याला हा प्रश्न विचारला जातो. या प्रश्नामध्ये आपल्याला दोन किंवा चार कवितेतील ओळी दिल्या जातात.
त्याला आपण चरण म्हणू. तर या दोन किंवा चार ओळीवर आधारित आपल्याला काय करायचं आहे, रसग्रहण करायचं आहे. आश्वासक चित्र या कवितेचं रसग्रहण करत असताना रसग्रहणासाठी दिलेले जे मुद्दे आहेत ते मुद्दे कोणते असावेत ते आपण पाहिलेलं आहे. आपण जर ते पाहिलं नसेल तर आपण जरूर तो व्हिडिओ पाहावा. हा व्हिडिओ आपण संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपल्याला या कवितेचं रसग्रहण कशा पद्धतीनं करावयाचं आहे तेही सांगितलं जाईल. आणि कवितेचं रसग्रहण करत असताना कवितेतील कोणत्याही ओळी आल्या तर त्यासाठी कोणतं उत्तर ठराविक असावं तेही या ठिकाणी आपल्याला शेवटी सांगितलं जाईल. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. या दोन ओळी या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि या दोन ओळीचं रसग्रहण आपल्याला करायचं आहे. रसग्रहण करत असताना मित्रांनो प्रथम आपल्याला काय करायचं आहे तर आशय सौंदर्य हा पहिला मुद्दा मांडायचा आहे. आणि हा मुद्दा मांडल्यानंतर त्याला अधोरेखित अशा पद्धतीनं करावायचा आहे आणि पुढे उत्तर लिहायचं आहे. आता उत्तर लिहित असताना आपल्याला आशय सौंदर्यामध्ये काय लिहायचं तर वस्तू या कवितेत कवी द भा धामणस्कर, कवी कोण आहे तर द भा धामणस्कर. निर्जीव वस्तूंनाही सजीव प्राणी मात्रासारख्या भावना असतात, त्या संवेदनशील असे समजून हे बिंबवले आहे. संवेदनशील आहेत असे बिंबवलेलं आहे. तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवे व त्यांना वागवायला हवे असे प्रतिपादन केले आहे. म्हणजे वस्तू कवितेमध्ये द भा धामणस्कर यांनी निर्जीव वस्तू निर्जीव वस्तू आहेत आणि त्या सजीवाप्रमाणे असतात. सजीवांना ज्या पद्धतीनं भाव भावना असतात भावना असतात त्या पद्धतीने या वस्तूंनाही भावना असतात, त्यांनाही त्याही संवेदनशील असतात. संवेदनशील म्हटलेलं आहे, त्याही संवेदनशील असतात. म्हणून आपण त्यांच्याशी कसं वागलं पाहिजे तर सहानुभूतीपूर्वक त्यांच्याशी वागलं पाहिजे असं प्रतिपादन या कवितेच्या माध्यमातून कवीनं केलेलं आहे. हे आशय सौंदर्यामध्ये आपण स्पष्ट करायचं. त्यानंतर काव्य सौंदर्य. आता काव्य सौंदर्य जे आहे, काव्य सौंदर्य हा दुसरा मुद्दा घेतला आणि दुसरा मुद्दा घेतल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काव्य सौंदर्यामध्ये काय सांगायचं आहे तर बहुतेक माणसं वस्तूंना निर्जीव समजतात व त्यांच्याशी निर्दयपणे वागतात निर्दयपणे वागतात त्यांना कसेही हाताळतात. माणसांच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना वरील ओळीत कवी म्हणतात की कदाचित वस्तूंना जीव नसेलही आणि मनही नसेल, म्हणून त्यांना आपण कठोरपणे वागवावे का?
वस्तूंना मन आहे असे समजून जर त्यांच्याशी आपण चांगले वर्तन केले तर वस्तूंना खूप आनंद होतो, त्या सुखावतात, त्या कुटुंबातील घटक आहेत अशी आपली आपुलकी आपण दाखवली तर काय सांगितलंय, वस्तूंना जर आपण आपुलकी दाखवली, महत्त्वाचं सांगितलं आहे, हे जे शब्द आहेत त्यांना अधोरेखित आपण करायचं आहे, महत्त्वाच्या शब्दांना अधोरेखित करायचं आहे. आपुलकी दाखवली तर वस्तूही आपल्याला प्रेम आणि माया देतील. हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे काही महत्त्वाचे वाक्य शब्द त्याला आपण अधोरेखित करायचं म्हणजे परीक्षकाचं लक्ष पटकन तिकडं वेधलं जातं आणि आपल्याला संपूर्ण मार्क्स मिळण्यास सहज आणि सुलभता येते. तर त्यानंतर भाषिक सौंदर्य. आता भाषिक सौंदर्यामध्ये काय, मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवींनी या ओळीतून रसिकाशी थेट संबंध साधला आहे. मुक्त शैलीतील ही कविता आहे. अगदी साध्या पण आवाहक शब्दात मोठे तत्व बिंबवले आहे. वस्तू व माणूस यातील स्नेहबंध आत्मीयतेने जपायला हवा हा संदेश अगदी हळुवार पद्धतीनं कवीने दिला आहे. जे कवितेच्या माध्यमातून कवीची लेखनाची भाषा कोणती आहे, कविता कोणत्या प्रकारची आहे, कवितेतील संवाद कसा आहे, आपण भाषिक वैशिष्ट्यामध्ये मांडायचं आहे. हे कवितेचं रसग्रहण करत असताना मित्रांनो आशय सौंदर्यामध्ये कवितेचं नाव, कवितेच्या लेखकाचं नाव, कविता कोणत्या पुस्तकातून घेतलेली आहे त्याचं नाव आणि सर्वसाधारण त्या कवितेचा आशय संदेश थोडक्यात आशय सौंदर्य. काव्य सौंदर्यामध्ये मित्रांनो आपल्याला कवितेच्या ज्या दिलेल्या ओळी आहेत त्याचा थोडक्यात भावार्थ त्या ठिकाणी येणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आशय सौंदर्यामध्ये कवितेचं नाव, कवीचं नाव, त्याचबरोबर कवितेतून मिळणारा थोडका थोडक्यात आशय, काव्य सौंदर्यामध्ये ओळीचा भावार्थ, अर्थ, त्याचबरोबर भाषिक सौंदर्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कवितेची रचना प्रकार कोणता आहे, कवितेतील भाषा कोणत्या प्रकारची आहे, कविता कोणत्या प्रकारची आहे, त्यातून रस कोणता निर्माण होतो, हे सर्वसाधारण मुद्दे आपल्याला या ठिकाणी मांडावायचे आहेत. भाषिक सौंदर्य आणि आशय सौंदर्य हे जवळपास कवितेतील कोणतीही ओळ येऊ देल त्यासाठी सारखेच असतात, हे आपल्या लक्षात येणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. आपण अशाच पद्धतीनं मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे तर पुढील कवितेंचे व्हिडिओ पाहावयाचे आहेत आणि रसग्रहण हा जो घटक आहे तो सहज आणि सोपा सोप्या पद्धतीनं समजून घ्यावयाचा आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.